वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. सोबत मराठ्यांचा थवा, रदम असल रोखून दावा. सोबत मराठ्यांचा थवा, रदम असल रोखून दावा. मतासाठी फक्त.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज, महाराष्ट्रातल्या आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जो संघर्ष योद्धा आज महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मराठा, महाराष्ट्रातला मराठा समाजच नव्हे, परंतु आमच्या समाजाला पाठिंबा देणारे अनेक सर्व समाजातील मंडळी मुंबईला आगेकूच करतायत आणि म्हणून आमच्या अकोले तालुक्यातील सर्व मराठा समाजाची सर्व नेते मंडळी, अनेक त्यांना पाठिंबा देणारी बाकीच्या सर्व समाजातील मंडळी मोठ्या संख्येने आज इथं आगेकूच करतायत आणि त्यांचा आज इथून अकोल्यातून आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्व आमचा मराठा युवक त्यांच्या आदरणीय कडलक साहेब असतील, मराठा महासंघाचे सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली महेश असेल, ही सर्व मंडळी, शेलकर सर यांच्या नेतृत्वाखाली आज अकोल्यातून असंख्य मराठा कार्यकर्ते त्यांच्यात सहभागी होण्यासाठी जात आहेत आणि म्हणून त्यांचा आज शुभारंभ सर्व आमच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे आणि म्हणून आमच्या सर्व तालुक्यातील आम जनतेचा पाठिंबा आदरणीय जरांगे साहेबांनी या सकल मराठ्यांच्या हे मिळण्यासाठी, आम्हाला आरक्षण मिळण्यासाठी आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे.
आज मराठा समाजातर्फे जो जरांगे पाटलांचा मोर्चा निघालेला आहे, त्याला वेळोवेळी मुस्लिम समाजाने त्याला समर्थन दिलेलं आहे. परवा जरांगे साहेबांचा ज्यावेळेस नगरमध्ये ज्यावेळेस मोर्चा आला होता, त्यावेळेस आमच्या मदरशामध्ये त्यांची सर्व लोकांची तिथं सोय करण्यात आलेली होती. त्याच्यामुळे मराठा समाजाबरोबर हा मुस्लिम समाज नेहमी उभा राहिलेला आहे आणि त्याला आम्ही पाठिंबा व्यक्त करतो. जय श्रीराम, जय मराठा, एक मराठा, लाख मराठा.
आज मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या तालुक्यातील सर्वच जण या ठिकाणी चाललेले आहेत. खरं तर आमचा सर्वांचा या ठिकाणी जरांगे पाटलांना पाठिंबा आहे आणि खरं तर त्यांचं जे काम चालू आहे महाराष्ट्रात, राज्यभरात, ते नक्कीच त्या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून निश्चित पूर्ण होणार आहे आणि आपल्या सर्वांना आमच्या अकोल्याच्या तर्फे सर्वांना पाठिंबा देते. धन्यवाद.
आहे. गाड्या व्यवस्थित लावून घ्या. मागच्या बाजूला ज्या.